नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अमरनगर येथे घरात आढळला वृद्धाचा मृतदेह. एम आय डी सी police station अंतर्गत येणाऱ्या अमरनगर येथे स्वतःच्या राहत्या घरात एका पासष्ट वर्षीय वृद्धाचा मृतदेह मृतावस्थेमध्ये आढळला. त्या वृद्धाचे नाव सुरेश संपत राऊत, वय पासष्ट, राहणार अमरनगर असे मृताचे नाव असून काही महिन्यापूर्वी या वृद्धाची पत्नी निधनानंतर तो एकटाच राहत होता. आजूबाजूला मिळेल ते खाऊन तो आपली उपजीविका चालवीत होता. मागील दोन तीन दिवसापासून तो बाहेर कुणाला आढळला नाही. आज त्याच्या घरातून दुर्गंधीची वास येत असल्याने आजूबाजूच्या राहणाऱ्या नागरिकांनी एम आय डी सी पोलिसांना याची माहिती दिली. एम आय डी सीचे ठाणेदार प्रवीण काळे यांनी आपला स्टाफ घेऊन घटनास्थळ गाठले. घराचे दार उघडून बघितल्यास सुरेशराव यांचा मृतदेह खाली जमिनीवर पडून असलेला दिसला. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठविला. मृतदेह बघून घरात एकटा असलेला या वृद्धाचा मृत्यू दोन तीन दिवसाआधी झालेला असावा अशी शक्यता ठाणेदार काळे यांनी व्यक्त केली.